नमस्कार, मी अश्विनी, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 33 साइज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग डायरेक्ट अस्तरवरती कसं करायचं आणि पीस कटिंग पण लगेचच कसं करायचं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला ब्लाऊजचं माप घ्यायचं. पाठीमागच्या साईडने आपल्याला ब्लाऊजची उंची मोजायची. उंची आहे 13.5 इंच, शोल्डर आहे 2.5 इंच, गळा आहे 8.75 इंच. आता आपण समोरचा गळा आणि मोंढा मोजून घेऊया. गळा आणि मोंढा मोजण्यासाठी शोल्डरचा जोड जिथे असतो त्या ठिकाणाहून आपल्याला गळ्याची उंची आणि शोल्डरची उंची मोजायची. अशा पद्धतीने रुंदी मोजायची. हुकाच्या साईडनी 8.5 इंच आलेली आहे, म्हणजे हा आपला 33 साईजचा ब्लाऊज आहे आणि समोरचा गळा आहे 6 इंच. आता आपण ब्लाऊज पिसाची घडी टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊज पिसाची घडी टाकून घ्यायची आणि आपल्याला सर्वप्रथम ब्लाऊजची रुंदी मोजून घ्यायची, त्याप्रमाणे घडी टाकायची. 8.5 प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेऊन आपल्याला घडी टाकायची. नंतर आपण आपल्या ब्लाऊजची पूर्ण मापे टाकायची, जी की आपण आता मोजून घेतली. सर्वप्रथम आपल्याला उंची टाकायची 14.5 इंच, 1 इंच वाढवून 2.5 इंच गळा, गळा रुंदी आणि 3 इंच शोल्डर, 6 इंच आपल्याला मोंढा टाकायचा आहे. आणि आता आपल्याला आपल्या ब्लाऊजची रुंदी टाकायची 8.5 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन. 1.5 इंचावर आपल्याला पाठीमागचा मोंढा टाकायचा आणि मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा. आता आपल्याला गळ्याची उंची टाकायची पाठीमागच्या आणि गळ्याची रुंदी पण टाकायची.
गळ्याचा ड्रॉप तयार करून घेतला. आता गळ्याला आकार द्यायचा गोल आकार. आता आपण समोरच्या भागाची उंची टाकूया. समोरच्या भागाची उंची आपल्याला घ्यायची आहे 15 इंच. त्यासाठी गळा टाकणार आहोत 6.5 इंच समोरचा गळ्याची उंची, 2.5 इंच शोल्डर, गळ्याचा ड्रॉप तयार करून घ्यायचा आणि ह्याला पण गोलाकार देऊन घ्यायचा. आता या ठिकाणी आपण मोंढा टाकूया 6 इंच आणि आपल्या ब्लाऊजची रुंदी टाकायची 8.5 प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि प्लस 1.5 इंच परत शिलाई मार्जिन. जे आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे ते प्रिन्सेस कटचा जो आकार आपण जोडतो त्याच्यासाठी लागतं आणि 1 इंचावर मोंढा टाकून त्याचा आकार देऊन घेतलेला आहे. पाठीमागचा मोंढा 1.5 आणि समोरचा 1 इंचाचा आपण काढलेला आहे. अशा पद्धतीने 14.5 पाठीमागची उंची आणि 15 इंच समोरची उंची. प्रिन्सेस कटमध्ये आपल्याला समोरच्या भागाला अर्धा इंच उंची एक्स्ट्रा वाढवायची असते. आता या ठिकाणी आपण पूर्ण रुंदी टाकून आपलं ब्लाऊज कटिंग करून घेऊया. अर्धा अर्धा इंच वरच्या साईडला आकार द्यायचा. आता आपण सर्वप्रथम गळे कट करून घेऊ. अशा पद्धतीने जर माप टाकलं तर गळ्यामधला कापड जो आहे तो आपल्याला कुठे ना कुठे कामाला येतो, त्यामुळे अशा पद्धतीने मापे टाकायची. अगदी सुटसुटीत आणि कटिंग करायला पण आपल्याला अगदी सोपं जातं, त्यामुळे अशा पद्धतीने माप टाका. आता आपल्याला हे सर्व पार्ट कट करून घ्यायचे. मोंढ्यातला पण कापड आपल्याला कामाला येतो, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही पण ब्लाऊजची मापे टाकत जा, जेणेकरून कापड कमी जर असेल तर आपल्याला शिवताना काही प्रॉब्लेम येणार नाही आणि कपडा कमी पण पडणार नाही. अशा पद्धतीने आपला आता हा समोरच्या भागाचं कटिंग झालेलं आहे. आता आपण या ठिकाणी आपल्या प्रिन्सेस कटचा आकार टाकूया. प्रिन्सेस कटचा आकार टाकण्यासाठी 3.5 इंच अंतर घेऊन आपल्याला 4.5 इंचाचा टक्स पॉइंट द्यायचा आणि 1.5 इंच रुंदी ठेवून टक्स द्यायचा आणि तो टक्स अशा पद्धतीने मोंढ्यामध्ये जोडून घ्यायचा. झाला आपला प्रिन्सेस कटचा आकार तयार. आता ह्याला कट करून घ्यायचं. टक्सची रुंदी आपण 1.5 इंच ठेवलेली आहे आणि टक्स पॉइंट 4.5 इंचावर दिलेला आहे. तर अशा पद्धतीने खूप कमी वेळामध्ये आपलं प्रिन्सेस कटचं परफेक्ट कटिंग तयार होतं. त्यामुळे हा व्हिडिओ पाहून तुम्ही पण कटिंग करा.
आता आपल्याला ब्लाऊज पीसाची घडी करून घ्यायची. ब्लाऊज पीस आपण नंतर प्रेस करून घेणार आहोत कटिंग झाल्यावर, ते तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये दिसेलच. अशा पद्धतीने आता आपल्याला सर्व पार्ट ठेवायचे आणि व्यवस्थित सर्व पार्टचं कटिंग करून घ्यायचं. कुठला पार्ट कुठे ॲडजस्ट होतो ते पाहायचं व्यवस्थित आणि सर्व भाग आपल्याला ॲडजस्ट करून कटिंग करून घ्यायचं. अगदी सोपी पद्धत आहे आणि कमी वेळामध्ये तुम्ही पण माझी ही पद्धत वापरून प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करू शकता. सर्व पार्ट एक एक करून कट करून घ्यायचे. अगदी 8 ते 10 मिनिटांमध्येच मी हे प्रिन्सेस कटचं अस्तर आणि पीस दोन्ही पण कटिंग केलेलं आहे. माझा हा व्हिडिओ पाहून तुम्ही पण अशाच पद्धतीने कटिंग करू शकता. 33 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे हा. तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण पहा आणि अशी छानपैकी कटिंग करा. आता ब्लाऊज कसा शिवायचा ते आपण उद्याच्या भागामध्ये पाहूया. तोपर्यंत Ashwini fashion या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला छान छान कमेंट करा. धन्यवाद.